नमस्कार, शुभ सकाळ. सकाळचे 7 वाजलेत. दिवस पूर्ण उगून वर आलाय आणि इथं माझी गुरांची झाडलोट करून झाली. अंगण पण स्वच्छ झाडून झाले. आता टाकायचे गुरांना वैरण. आता गेले ते घास कापायला आणि मी चालले आता घास गोळा करून आणायला. घास गोळा करून टाकायचं गुरांना. झाला कापायचा?
सगळा कापा म्हणून एवढा जळायला लागला. आता त्याला एक
चला आता घास गोळा करून घेते मी सगळा कापलेला आणि गुरांना नेऊन टाकते. गुरांना घास टाकला सगळ्या आणि शेळ्यांना पण गवत टाकले खायला. 8 वाजले त्या पोरं शाळेत गेले ते आत्ताच आणि मी लागले आता कपडे धुवायला. कपडे धुवून घेते पटकन, कारण आज पण आपल्याला टमाटर तोडायला जायचे. सकाळ सकाळ उरकायचं लवकर कामं घरची. कपडे धुवून झाले ते सगळी आणि आता करायचे ते जेवणं. जेवणं झाली. आता गुरं आणले ते पाणी पाजायला. आता गुरं पाणी जाऊन सावलीला बांधायची ती. 10:15 वाजलेत आणि घरची सगळी कामं झाली ती आणि आम्ही चाललो आता टमाटा तोडायला. बादले घेतले ते हाताने. पाण्याचे जार घेतले पाणी प्यायला आणि जागेलाच कॅरेट भरायचे ते आज. भाऊजी आहेत आज कॅरेट बाहेर काढायला. आलो आता टमाट्यात आणि कालच्या अर्ध्या राहिलेल्या पाती धरल्या त्या आधी. आता हे पाती लावायचे ते आपल्याला आधी. आणि चला आता सुरुवात करू तोडायला. आता सकाळ सकाळ चांगलं वेगाने चालू केलं म्हणजे वरत उरकतं, कारण उन्हाचं उरकत नाही परत टमाटर तोडायला. कॅरेट नाही ती, त्यामुळं आज पण वाहतोय आम्ही बादल्यानेच. आते पण व्हायला लागले ते आज. काल दिवसभर वाहिली होती मी आत्याची तोडलेली तेवढी. आता आते पण व्हायला लागले ते आज. कॅरेट आल्यावर परत त्याची कॅरेटात तोपर्यंत बादलीनेच वाहतोय. चला माझी पण बादली भरली, वतून येते मी पण आता. पाती लागली आता कालच्या धरलेल्या आणि कॅरेट आणली ती आता. कॅरेटामध्येच भरला आता माल. 2 कॅरेट भरले तिथं आता आणि हे पात लागली. एक कॅरेट शिल्लक आहे. आता हे कॅरेट घ्यायचं आणि जायचं वर. आता आंब्याकडनं धरायच्या पाती परत दुसऱ्या.
आत्याची पात लागली. आत्या हातारते ते सगळ्यांच्या पातीला कॅरेट. आता येऊ वरण खाली पाती घेऊन. आता हे पाती धरायची ते. आता पाती धरायच्या आधी पाणी पिऊ आता आणि पाणी पिऊन धरू परत पाती. कॅरेट थोडीच आणली ती हो. हा, थोड्या उरकते हो, सरा सरा वाहत बसली की उरकत नाही.
नुसतं तोडाय उरत.
पाणी पिऊन आलो आणि
कॅरेट असं तर आपली पात लागत आली.
सुरुवात केली आता. हां, ते काय होतंय, आपण एक बादली वत असतोवर दुसरी बादली आपली तोडून होती, त्यामुळे उरकत नाही.
ही पात दुसरी बाजू ठीक आहे अगं, बघ की आता.
आता उरकते फास्ट. कॅरेट असली काय ती.
फास्ट लागली पण एक दोरी राहते. मग मी भराय बसला तर दोघी जणी तोडा.
हम्म, हम्म. किती पाते येते आता? चार पाते येते ना?
मग दोन दोन पाती येते, मी भराय बसला एवढी पात लावली, एवढी पात लावते की एवढी लावू लागते मग तुम्हाला तुम्हाला मग लय ताप येईन.
आम्ही तोडतो तेवढ्या, तुम्ही भरायला बसा आता. हं. निवडून भरायला पण मस्त ताप आहे.
एवढं पण लागली की दोन दोन पाती पुन्हा तुम्ही लावा.
चला, आता कॅरेट हातरली ती. आता फक्त तोडून वतायचं काम आहे कॅरेटामध्ये. आता उरकते तोडायला पण.
फास्ट तोडा बी जरा.
आपली पात लांब गेली आता. मग चार चार आखणं राहिली ती पात लागायला, पण तहान लागली आणि कॅरेट पण संपली ती हातरलेली. त्याच्यामुळे आता मला पाणी पण पिऊन जावं आणि दोन दोन कॅरेट पण घेऊन जावावी. आता पाणी पिऊ आधी आणि जाताना दोन दोन कॅरेट घेऊन जाऊ, म्हणजे पाती आपल्याला लागते तेच. 1 वाजली आता. दुपारच्या 2 वाजले त्या आणि पात लागली आपली आता. कॅरेट भरले तिथे सगळे आता. चला, आता चालले वर आंब्याकडं.
लयच कमी कमी.
आत्या, कसं मग पात धरायची काय जेवण यायचं आता?
बाय बाय, उन्हात तानात बसतो का तासभर?
बर, चला मग जेवण येऊ आता.
हा.
आता निघालो आम्ही घरी जेवायला. आता जेवण करून परत यायचं माघारी.
वर्षात तुला ह्या आंब्याचा आंबा आवडतो का गं?
हां, ह्या नाही, ते आवडतंय माझा पलीकडचा आंबा.
त्या आंब्याचा. बर.
फळ पण लय लागले ह्या वर्षी त्या आंब्याला. जेवण झाले आताच आणि आता टाकायचे गुरांना दुपारची वैरण. थोडासा कडबा आहे इथं, संपला कडबा, आता थोडाच राहिलाय. टाकते आता गुरांना दुपारची वैरण. वैरण टाकली गुरांना आणि चालले मी आता खाली टमाटर तोडायला. 3 वाजल्या, 1 तास गेला बरोबर घरी जेवण आणि गुरांना वैरण टाकायला ते.
आले आता मी टमाट्यात आणि वरच्या वालमधल्या आपल्या इकडच्या ह्या चार लाईनी राहिल्या तोडायच्या. धरले मी आता पात आणि चालू करते आता टमाटर तोडायला. आता दुपारनं आम्ही दोघेजणी तोडतोय आणि आत्या बसल्या आता निवडायला. आता काय तोडायचे नाही ते आता, कारण आता ढिगारा लय मोठा पडला निवडायचा आणि आता हे सगळा ढिगारा आत्याला एकट्याला निवडायचा आहे. त्यामुळे आत्याचं आपलं आता स्पीडनं चालू आहे निवडायला, पटा पटा पटा. उगं सवय आत्याला पहिल्यापासून आहे का नाही, आत्यावर कंटिन्यू निवडायला असते ते आत्या.
एवढ्या सवय का लय कामाची सवय.
लय कामाची तर आहेच हो, पण निवडायची पण पहिलं आता टमटम असायचं, किती 15-16 बाय असते टमटममध्ये, आहे का नाही? तेवढं एकटीचं मला सगळं आते निवडायचे दिवसभर,
निवडलंच पाहिजे काय.
निवडावंच लागते. चला आता आम्ही पण तोडतो पटापटा आता आणि बादलीने आणून वतोय आता, कारण कॅरेट संपले ते आता, थोडीच कॅरेट टाकलेली पिकअपनं, त्याच्यामुळे आता एवढीच कॅरेट राहिली ती एवढी आत्याला भरायला लागते नी. आणि गाडी जरा उशिरा येणार आहे कॅरेट घेऊन, त्याच्यामुळे आता आम्ही बादलीने वतोय आणून. टोमॅटो थोडासा वास केला आता आणि आता आम्ही पण लावले निवडायला बसायला, तिघीचे मिळून आता निवडायचं आहे. आणि इथं भाऊजी दुपारच्या भातीची कॅरेट आणून वतते ते इथं, आम्ही आता निवडतो.
ऊस लावायचा, राऊंड पाणी फवारून घ्यायचं.
रावडा पण नाही का?
राऊंड पाच आता उसाला तणनाशक म्हणा.
काय कशाने तरी बायांना काम कर म्हणून रानात चलायचं नाही म्हणायचं नाही, काय सुद्धा बोलायचं नाही.
मग बायांना तर घरी निवांत ठेवतो काय?
झोपून राहा.
झोपून बर,
नाही तर लय कामाचा माहिती
नाही करमलं की माहेरला जावं, उघड डोक्याला ताप नको.
नाही तर बर
लय कामाचा आहे, सांगताय कळेल.
निवांत घरी झोपून राहावा.
निवांत घरी झोपून. कबाला शाळेत ना? हा काय शिकवलं आज?
कुळवून सगळं निभार बसून.
माझा मोबाईल स्विच ऑफ आहे घरी.
एवढं शिकवलं का? पोरं शाळेत ना आले आले खाली आले ते आता.
तुला हजरी देऊन टाकतो, चला बर.
बाल्याचं वाहू लागले, तुम्हाला परवडायचं नाही.
500 रुपये मागतोय मला.
5-6 बादले वाहिले तर 500 द्या म्हणते पप्पा हजरी आम्हाला. आता मला किती हजरी पाहिजे तुला?
हजरी नको ना.
500 रुपये मागते, नको कशी?
मला मदत करतो नाही, काय करतो? तोड तू. हम्म?
चला बसू आता निवडायला.
ती नको राहू दे, ती राहू दे.
5 वाजले त्या आणि पिकअप आले आता कॅरेट घेऊन. पहिले टाकले कॅरेट सगळे भरले ते आम्ही आता. आता पिकअपमधली घेऊन भरायची ती कॅरेट.
लय खाली आहे बरं कालचा मला.
इथं समधी टमाटी निवडते ती. इथं समधी टमाटी निवडते ती. इथं समधी टमाटी निवडते ती. इथं समधी टमाटी. इथं समधी टमाटी निवडते ती. इथं समधी टमाटी निवडते ती.
कारण 12 तारखेला हे आहे, काय म्हणतात, 12 तारखेला चौर म्हणतोय मग 13 14ला इथली जत्रा आहे की. मग इथल्या देवा जत्रा झाल्यावर म्हणतोय तुला मी बी. आपल्या गावातल्या.
6:30 वाजले त्या आणि आपला अजून पण निवडायला चालू आहे. सगळं निवडत निवडत भाऊजी लगेच गाडीमध्ये कॅरेट देते ते भरायला. निवडलेलं तेवढा भरायचा कॅरेट गाडीमध्ये. निवडायचं राहिला आपल्या एवढा आता. टमाटा निवडलेला आपला सगळा भरून झालाय गाडीत.
काय झालं बरं?
आणि आता ही 2 नंबर माल आहे.
कॅन मधलं आणते का?
भाव नसल्यामुळे काय 2 नंबर माल दिला नाही. हे आता न्यायचं आहे घरी गुरांना.
हे भरलाय का परत कसं?
सगळा निवडून काय चांगला भरलाय ते. कॅरेट उशीर आल्यामुळे काय भराय उरकलं नाही. अजून आतमध्ये माल बाहेर काढायचा राहिलाय. ते आता उद्या अजून तोडून परत मग निवडायचं ती.
जरा अजून किती लागते?
आता 7 वाजले त्या.
आणते तिकडून थोडं. हे कॅरेट देऊ नको रे, वर आणतो निवडून.
आणि आता ह्या कॅरेटला थोडंसं कमी आहे. ते आपण आता आज जाऊन चांगला चांगला माल आणू मोठा मोठा, कारण हे तर पण सगळं आता खाली 2 नंबर राहिला आहे. झालं सगळं आणि चाललो आता आपण घरी. 1 नंबर माल आपला 45 कॅरेट निघाला आणि तर 20 कॅरेट 2 नंबर काढली ती.
अजून 10-12 कॅरेट राहिले खाली.
रानात आहे ती की अजून.
अगं ही गुराची ग 10-12.
हां, गुरांची 2 नंबरला काय भाव नाही ह्याला, टमाट्यालाच भाव नाही, त्यामुळे 2 नंबर काय माल नेला नाही आपण, घरीच ठेवला आहे गुरांना. घरी आलो आता आम्ही आणि मी लागली आता गुरु पाणी दाखवायला. कॅरेट या दावणीला नेऊन ठेवली ती गुरांना खायला टमाट्याची. आता पाणी दावून बांधायची ती दावणीला नेऊन तिकडं टमाटे खायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.